Today celebrate National Hug Your Puppy Day. राष्ट्रीय आपल्या कुत्र्याला मिठी मारा दिवस हा कुत्र्यांच्या प्रेमासाठी समर्पित असा एक खास दिवस आहे. हा दिवस आपल्याला चार पायांच्या मित्रांनी आपल्याला दिलेल्या निस्वार्थी प्रेमाची, निष्ठेची, आनंदाची आठवण करून देतो. आपल्या लाडक्या पाळीव प्राण्यांना प्रेम व्यक्त करण्याचा आणि त्यांच्याशी असलेल्या नात्याचा सन्मान करण्याचा एक उत्तम दिवस आहे. कुत्रे शतकानुशतके माणसाचे विश्वासू साथीदार राहिले आहेत. त्यांनी आपल्याला भावनिक आधार, संरक्षण आणि असंख्य आनंदाचे क्षण दिले आहेत. राष्ट्रीय आपल्या कुत्र्याला मिठी मारा दिवस हा अद्वितीय नातेसंबंधाचा आदर करण्यासाठी आहे. तुमच्याकडे चंचल पिल्लू असो किंवा वयस्कर कुत्रा, हा दिवस त्याच्या आयुष्यातील महत्त्व ओळखण्यासाठी आहे. हा दिवस साजरा करणे अतिशय सोपं आहे. दिवसाची सुरुवात तुमच्या पिल्लासोबत वेळ घालवून करा. त्यांना एक उबदार मिठी द्या, प्रेमळ लाड करा किंवा त्याच्या पोटाला गुदगुल्या करून त्यांना आनंद वाढवा. तुम्ही त्यांना त्यांच्या आवडीचे खाऊ देऊ शकता, त्यांच्या आवडत्या बागेत फिरायला घेऊन जाऊ शकता किंवा त्यांच्यासोबत खेळू शकता. तसेच त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी डॉक्टरांकडे नियमित तपासणी करणे, त्यांना प्रशिक्षण देणे हेही महत्त्वाचं आहे. National hug your puppy day म्हणजे आपल्याला जबाबदार पाळीव प्राणी मालक होण्याचे महत्त्व देखील सांगतो. त्यांना योग्य आहार, नियमित व्यायाम आणि सुरक्षित वातावरण देणे त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. याशिवाय या दिवशी प्राणी आश्रयस्थानांना मदत करण्याचे किंवा बेवारस पिल्लांना दत्तक घेण्याचे महत्त्व देखील अधोरेखित केले जाते. थोडक्यात, राष्ट्रीय आपल्या कुत्र्याला मिठी मारा दिवस हा आपल्या आयुष्यातील कुत्रे जे आनंद आणतात त्यांचा उत्सव साजरा करतो. त्यांना मिठी मारून आणि प्रेम दर्शवून त्यांना केवळ आनंदी करतो असे नाही, तर आपल्या आणि त्याच्या नात्याला विश्वासही दृढ करतो. म्हणून आजचा दिवस तुमच्या कुत्र्याला मिठी मारण्यासाठी, त्याच्या अतुलनीय साथीदाराचा आनंद साजरा करण्यासाठी समर्पित करा. Thank you.